तू घसरशील ना पाण्यात.
तर ही बघा फ्रेंड्स, ही आहे आमची पिऊ आणि हे आमच्या बरोबर शेतातच फिरतीये, अजिबात दमत नाही.
आबा, पाऊस येतोय काय? बघा, काळ काळ झालेला आहे. पाऊस येण्याची शक्यता, कधी बी पाऊस येऊ शकतो.
तर हे बघा कसं पाणी वाहतंय आणि हे बघा, मी त्याच्यात उभा राहिले.
आपण छत्री राहिले, शेतामध्ये राहिले पलीकडल्या बाजूला.
खूप दिवसानंतर, गेल्या वर्षी तर असं दिसलंच नव्हतं, ह्या वर्षी दिसायले, तर आनंद झाला.
पाय घसरला.
सर हे बघा, ही पुतणी आमची आमच्या बरोबर फिरती, अजिबात दमत नाही. चल वर कर तोंड, इकडे बघ वरती. हा.
कसं आहे वातावरण बघितलं का? शेरड त्याला काय मवायला काय बघ बकऱ्याला तोंड आलेत.
तर हे बघा फ्रेंड्स, तुम्ही हे पाणी तळ इथलं काय म्हणतात ह्याला, भरले काय म्हणतात मला पण माहीत नाही, पण हे छान पद्धतीने भरले. आणि ही पुतणी आमची अजिबात दमत नाही. ही माझी लेक आहे आणि बघा ही <laughs> आमच्या आधी पुढे असती. आम्ही शेतात निघालात के आमच्या आधी गाडीवर बसलेली असती. थांब पिऊ. कोणी म्हशी आंघोळ करतात कुठल्या सांग?
म्हशीच्या.
डव साबणाने करतात का संतूरना?
कशी पाण्यातच जाते.
तर हे बघा फ्रेंड्स, म्हशी कशा बोवायलेल्या आहेत. त्यांना पण खूप आनंद झालाय. पाऊस पडलाय त्याच्यामुळं त्यांना पण गेल्या वर्षी पण भेटलं नव्हतं असं पाण्यात हे व्हायला, ह्या वर्षी भेटले, त्यामुळं छान वाटलंय त्यांना पण, म्हणून त्या पण मस्त आंघोळ करतात.
मला पाणी बघायचं. मला पाणी दिसेना, मला पाणी दिसेना.
मस्त साबण लावून शॅम्पू लावून त्यांच्या आंघोळी चालू आहेत.
दिसतंय पाणी इथं.
हे बघा माझे मिस्टर, हे आमची छोटी पिऊ स्टिक घेऊन हे पण व्हिडिओ काढती.
इधर चला मैं उधर चला.
नका टाकू, नका उतर पाणी.
तुझ्यावर कशाला?
तुम्हाला नाही का सांगितलेलं आहे, मला आवडत नाही ते पाणी तसलं.
तुझ्यावर नाही का?
मासे त्याच्यात आहेत.
अयो मासा, आईला लय मोठा मासा होता हो.
अंकांना वेडी. मासा.
कुठं आहे मासा?
अंकांना बेलावा.
हो का, ही पिऊ आणि पिऊचे अंकल पाण्यात उभा राहिलेत.
हो, बसायचं तुला खेळायचं.
तिनं कुठं मोबाईल ठेवलाय काय तुमचं भानच नाही तुम्हाला. कसलं ते गटर मोबाईल.
आम्ही छत्री ना खोल बरसात तुम्ही टाकी गाणं काढ.
तरी बघा आम्ही बसलेला आहेत खडकावर, पाऊस यायलाय म्हणून.
चला पाऊस आलाय जोरदार. आणि ही कशी बसलेत बघा दोघ जण. माग म्हैस तर बघा हे शेतातलं वातावरण. ए कोल्या इकडे बघ की पाऊस आला.
इकडे इकडे
पाऊस आला.
वरचा आकाश बघा. आले का आभाळ.
का नाही रे पाऊस
तुला देतो पैसा. हा
आणि पाऊस आला
पाऊस आला मोठा. हा तर बघा पाऊस जोरदार चाललाय आणि यांच्या कालवा बघा पावसात कशी बसलेत खडकावरती. गँग गँग सेल्फी स्टिक घेऊन कशी बसलेत बघा. हे बघा माय लेकर. अरे पाऊस आलाय, तुम्ही पाय बघा चिखलानं धुवून निघलं तुमचं सगळं दोघा जुगीचं बी. मस्त पाऊस पडून गेलाय आता. आणि ह्यांच्या खाली पाणी आहे बघा, ह्या पिऊच्या पाणी खाली आलं. पिऊला तिनं मांडीवर घेतले आता. हे बघा आहे का, अय बघा मजाच. गेला पाऊस गावाला.
तुम्ही बघा आम्ही चाललेलो आहे तिथून चिखलातून. ओ मी पडल. आणि पाऊस आलेला आहे. बऱ्याच काही रील्स बनवल्यात. आता घरी जायची वेळ झालेली आहे. आता मिस्टर कसे चालतात आणि <laughs> लेकीची छत्री घेऊन पुढे चालते आणि कसल्या काटाच्यातून आणलंय मला. स्वतः गेलेत पुढे. मोबाईल पडल. अय्यो धरा मोबाईल पडल.
चला छत्री घेऊन चाललेले आहेत. छत्री घेऊन चालते ही. माणूस मोठा आणि छत्री बघा केवढीच नाही. आमच्या पुतणीची बारकी छत्री हिने घेतली डोक्यावर. तेवढाच एक एक टिपका दोही जागी.
कुठून यावं भैयाना विचारा की.
तिचा रस्ता.
आता वाजलेत 5. आम्ही आता चाललेलो आहेत घरी. जेवण वगैरे झालंय. पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे लवकर चाललात.
हे आमच्या घरची विहीर किती भरली, फुल भरली. गेल्या वर्षी पाणी नव्हतं, ह्या वर्षी फुल भरली. त्याच्या पलीकडंच आसरा आहेत, पण आम्हाला काय देवदेव करायचं नाही. नंतर माहीत झालं म्हणून आम्ही आलो होतात. हे बघा पाणी, आता जुलै महिना चालू आहे, असं बाहेर वाहते. इकडे सोयाबीन लावलेलं आहे, पूर्ण शेतामध्ये सोयाबीन, उडीद, मूग असं आहे. आणि हे बघा विहिरीचं पाणी. तर चला आपण आता जाऊया.